आज नवरोबाची फरमाईश अशी होती की टिफिनसाठी रोज रोज भाजी चपाती खाऊन कंटाळा आलाय, काहीतरी वेगळं बनवून दे. म्हणूनच आज अतिशय हेल्दी आहे आणि झटपट बनवून तयार होणारा टिफिन बनवते आहे मी. तर आज मी इथे mix Vegetable Rice बनवून देणार आहे टिफिनसाठी. चला बोलण्यात वेळ वाया न घालवता पटकन आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी प्रणिता, प्रणिताज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. यूट्यूबवर प्रणिताज रेसिपीला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. mix Vegetable Rice बनवण्यासाठी मी इथे शिजवलेला भात घेतला आहे. सकाळी मी ताजा भात हा शिजवून घेतलेला आहे. टिफिनसाठी देण्यासाठी शक्यतो सकाळी शिजवून घ्यायचा भात, रात्रीचा असेलच उरलेला तर तो नाश्त्यासाठी तुम्ही इथे वापरू शकता. हा आता आपण फोडणी देऊयात. फोडणीसाठी मी इथे मोठे 2 चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये आलं लसूण पेस्ट घालायची आहे 1 चमचा आणि ही पेस्ट आहे ना अर्धा मिनिटभर 1 मिनिटभर अशी परतून घ्यायची, जेणेकरून तिचा कच्चेपणा निघून जाईल तोवर. आता यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आहेत आणि हलकीशी परतून घ्यायची तेलामध्ये. कढीपत्त्याची पानं इथे हलकीशी परतून झाली की यामध्ये मोठा एक बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे आणि कांदा हलकासा रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा इथे हलकासा परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकता. आता यामध्ये सुके मसाले घालूयात. पाव चमचा हळद, 1 चमचा Malvani Masala, अर्धा चमचा गरम मसाला आणि हे मसाले कांद्यासोबत न तेलाबरोबर परतून घ्यायचे आहेत, करपू द्यायचे नाही आहेत आपल्याला अजिबात. आणि मसाले आहेत ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथे मसालासुद्धा मी अर्धा मिनिटभर कांद्यासोबत परतून घेतलेला आहे. आता यामध्ये घालूयात भाज्या. बारीक चिरलेला कोबी घालायचा आहे, आवडीनुसार घालायचा आणि किसलेलं बीट घालायचं आहे आणि किसलेलं गाजर घालायचं आहे. मी इथे अर्धी अर्धी वाटी घेतलेल्या आहेत या भाज्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. माझ्या घरात एवढ्या भाज्या अवेलेबल होत्या तेवढ्या मी इथे वापरलेल्या आहेत. तुमच्याकडे ज्या भाज्या अवेलेबल असतील ना त्या तुम्ही इथे वापरू शकता. आता यावर झाकण ठेवायचं आणि एक वाफ काढून घ्यायची. फक्त मी 2 मिनटं वाफ काढून घेतलेली आहे भाज्यांना. छान भाज्या या मऊसूद अशा शिजून तयार होतात झटकेपट अशा, जास्त वेळ अजिबात शिजवण्याची गरज नाही. आता आपण जो भात शिजवून घेतलेला होता ना तो यामध्ये सगळा घालून घ्यायचा, चवीनुसार मीठ घालायचं आणि हे छान असं ढवळून घ्यायचं आहे पुन्हा. आता अलगद हाताने ढवळायचं आहे. असा जेव्हा fodnicha bhat आपल्याला बनवायचा असतो ना त्यावेळी भात शिजवताना काय करायचं, थोडंसं आहे ना पाणी कमी लावायचं तांदळामध्ये लावताना. आपण डाळ भाताला लावतो ना पाणी डाळ भात बनवताना, त्यापेक्षा अगदी थोडंसं पाणी कमी लावायचं आणि त्याच्यामुळे काय होतं, हा भात सुटसुटीत बनून तयार होतो, मोकळा सळसळीत होतो.
आता मी हा भात पूर्णपणे ढवळून घेतलेला आहे. त्यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि पुन्हा याला मी ढवळून घेतलेला आहे. गॅस मी ते बंद केलेला आहे. छान मोकळा सळसळीत असा हा mix Vegetable Rice बनवून तयार झालेला आहे. सकाळच्या घाई गडबडीच्या वेळी टिफिनसाठी हा mix Vegetable Rice तुम्ही नक्की बनवू शकता. खूप हेल्दी आहे आणि खूप टेस्टीही लागतो हा राईस. एकदा खाल्ला तर पुन्हा पुन्हा मागून खातील एवढा सुंदर हा भात बनवून तयार होतो. जर रात्रीचा भात उरला असेल ना तरीसुद्धा तुम्ही हा बनवू शकता, पण मी शक्यतो टिफिनसाठी द्यायचा असेल तर सकाळी भात शिजवते आणि देते. तर हा झटपट बनवून तयार होणारा mix Vegetable Rice तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून सांगा. एकदा घरी नक्कीच करून बघा. आणि ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना, नातेवाईकांना ही रेसिपी शेअर करा. त्याचबरोबर यूट्यूबवर PranitasRecipeला अजून जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.